हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे, काय आहे बाबू आज?
आज आहे गुरुपौर्णिमा.
गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आणि आम्ही चाललोय आता मठामध्ये, स्वामींच्या मठामध्ये चाललेलो आहे, है ना?
हो, आणि आज सकाळपासून खूप पाऊस लागतोय.
पाऊस खूप आहे सकाळपासून. तर साडी घालणार होती मी, पण म्हटलं नको परत आणि भिजायला होणार, मग म्हटलं ड्रेसच घालूया. आणि आम्ही चाललोय मठामध्ये, वहिनी पण येणार आहेत आणि मंगेश पण पाठीमागून येत आहेत तिकडून. तर मस्त अशी आंब्रेला घेत मंथनसोबत एन्जॉय करत आम्ही चाललोय मठामध्ये. सोनू, माझा मंथन मस्त एन्जॉय करतोय आंब्रेला घेऊन.
खूप मजा येते.
आणि इकडून आता आम्ही चाललोय मठामध्ये. लास्ट टाइमला मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता, मठामध्ये गेलेलो, तो शॉर्टकट आहे, तर पाठीमागच्याच रस्त्याने चाललोय आम्ही, है ना बाबू?
हो.
आणि पाऊस भरपूर आहे, रस्त्याला कोणीच दिसत नाहीये. आणि आम्ही मस्त अशी आंब्रेला घेऊन मस्त एन्जॉय करत चाललोय. पाऊस आहे त्याच्यामुळे कोण बाहेर जास्त दिसत नाहीये. तुम्हाला दाखवते बघा, पूर्ण रस्ता खाली आहे, कोणीच नाही दिसत आहे.
तर इथे मस्त अशी पोचलेत आता मठामध्ये जाण्यासाठी. म्हणजे घराकडून म्हणजे तिथून 10 ते 15 मिनटं लागतात मठामध्ये येण्यासाठी. तर आज गुरुपौर्णिमा आहे, तर त्यानिमित्ताने दर गुरुवारी तर येतोच आम्ही. तर आता गुरुपौर्णिमा आहे, तर आज स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पोचते मठामध्ये. त्यानंतर मी फुलं वगैरे पण घेणार आणि नारळ पण घ्यायचं आहे, तर ते घेऊन दर्शनाला लाईन पण भरपूर लागलेली आहे, तर तिकडे पण जाऊन थांबणार थोडा वेळ, म्हणजे लाईनमध्ये थांबावं लागेल.
तुम्हाला पण एक देऊ फुल?
तर इथे संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि लाईन थोडी कमी आहे म्हणजे दर्शनाला. आणि आज पारायण पण इकडे होतं, एक दिवसाचं पारायण, तर त्याला काय बसता आलं नव्हतं मला पारायणाला. पण इकडे दर्शनाला लाईन पण आहे, तर इथे लाईनमध्ये थोडा वेळ थांबू. त्यानंतर लाईव्ह दर्शन पण बाहेर चालू आहे, तर ते पण इथे बघू शकतात. तर आम्ही इथे मस्त स्वामींचं दर्शन घेणार. आज गुरुपौर्णिमा आहे, तर स्वामी आणि तुम्ही इथे नामस्मरणासाठी बाहेर दर्शन करून तुम्ही बाहेर येऊन नामस्मरणासाठी पण बसू शकतात. तर इथे मस्त असा गुरुपौर्णिमा आहे, तर त्यानिमित्ताने पूर्ण मस्त अशी इथे फुलांनी अगदी आतमध्ये गाभारा सजवलेला आहे, स्वामींचा दरबार सजवलेला आहे आणि खूप सुंदर असे स्वामी त्या फुलांमधून उठून दिसत आहेत. तर इथे मस्त असं दर्शन घेणार आणि आज गुरुपौर्णिमा आहे तर त्यामुळे मस्त खूप मन प्रसन्न पण झालं. स्वामींचं दर्शन पण अगदी मस्त असं झालं. गर्दी पण थोडी कमी होती आणि ते थोडा वेळ 5 मिनटं असं बसणार आणि फुलांमध्ये अगदी स्वामी एकदम उठून दिसत आहेत, तुम्ही बघतायत सुंदर असे. तर त्यानंतर थोडा वेळ बसू आम्ही, म्हणजे मठामध्ये थोडा एक 5-10 मिनटं आम्ही बसू इथे. बाहेर येऊन आता इथे बसलो आहेत आम्ही. तर वहिनी पण आल्या आहेत, वहिनी आणि चिराग. तर मंगेश पाठीमागून येतील थोड्या वेळानंतर.
मंथन.
तर इथे थोडा वेळ बसल्यानंतर खूप मन प्रसन्न होतं. त्यानंतर आम्ही इकडे आता प्रसादी बाहेर घेण्यासाठी आलेलो आहे. तर इथे प्रसादीला पण लाईन होती, तर प्रसादी घेणार आणि त्यानंतर घरी जाण्यासाठी निघणार, कारण की आज गर्दी थोडी कमी होती आणि गर्दी थोडी कमी पण होती आणि पाऊस पण भरपूर आहे, तर त्यामुळेच गर्दी कमी असेल. तर मन म्हणजे कसं एकदम भारी वाटलं. आणि त्यानंतर मी पोचते आता माझ्या मैत्रिणीकडे दर्शन घेऊन.
आणि मी मठातून येऊन पोचलेली आहे माझ्या सिक्रेट कीपरकडे. से हाय. आणि आज काय काय स्पेशल बनवले ते मी तुम्हाला दाखवते. आज कामाला लावलेलं हे मी कापून दिलेले बटाटी आणि मस्त अशी गरमागरम भजी आणि ते अद्रकवाला चहा. आणि ते आमचे जाऊबाई पण आहेत. माझी जीवाभावाची मैत्रीण आहे.
का?
गव्हाची रेसिपी फॉलो केल्यामुळे ते भजी मस्त झालेली आहेत.
हो
है ना शुभ्रा?
आहे, तुझा व्हिडिओ चालू आहे.
हा मग शुभ्रा आहे ना?
आम्हाला पाहिजे होते, म्हणजे जरा डिस्को डान्स बिन्स झाले असते, मस्त नाचली असते खूप. सपना.
आणि इथे माझ्या मैत्रिणीला मी बोलली होती किती दिवस झाले की मी तुझ्या घरी येईन, तर इथे आज येण्याचा योग झाला. आणि त्यानंतर हिने मस्त अशी गरमागरम भजी बनवली होती. आणि ही माझी जीवाभावाची मैत्रीण आहे ज्योती. तर हिनेच मला केक वगैरे बनवायला, ज्यावेळेला लॉकडाऊन होतं त्यावेळेला हिच्याकडूनच मी केक बनवायला शिकलेली. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त तिची पण भेट झाली आणि खूप दिवस झाले की तिला येते येते बोलले तर गेलीच नव्हती घरी. तर मस्त अशी तिने गरमागरम भजी पण बनवली होती. मी कॉल केली की मी येणार आहे म्हणून, मी कॉल केला होता तिला की मी येते म्हणून. तर तिने गरमागरम मस्त अशी भजी आणि अद्रकवाली चाय बनवली होती. तर आता आम्ही ते खातो आणि त्यानंतर मग घरी जातो.
कंटिन्यू चालूच आहे का?
नाही, मी आत्ता केलंय. चाय तोपर्यंत गरम कर, मस्त बस, मस्त गरमच आहे ना
थोडासा होऊ दे ना गरम छान असा.
राहणार मी अनंत चतुर्थीपर्यंत.
म्हणता.
हा, 10 दिवस गणपती असणार आहे ना, 10 दिवस.
हा, ज्योती मावशीकडे जाऊन आलो, मस्त मस्त गरम गरम भजी खाल्ली, चाय पियालो, मठात पण जाऊन आलो. तर आजचा दिवस असा गेला आमचा. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.